ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज. इथं कुणाची हवा आहे?
आशिष दादा जाधव.
कमळ, कमळ.
जाधव कमळ.
बोला बोला.
एकच दादा, आशिष दादा.
हवा पण फुल आहे. निवडून आल्यासारखं आशिष जाधव हा निवडून आला आहे. 9 तारखेला सगळ्यांनी इथं गुलाल लागल्यासारखं झालेलं आहे.
वर्गमित्र आहे तो, गरीब परिस्थितीनं मोठा झालेला माणूस आहे काय. आणि ह्या आज मला या संधीत तो सोनं करणार आहे हे मी तुम्हाला खात्री देतो. प्रत्येक संकटाला आणि धाडसाचं नाव म्हणजे आशिष जाधव आहे, लक्षात ठेवा पुढचं काम. आणि या संकटाला आणि ह्या संधीला तो सोनं करणार. आणि आयुष्यात हे आता पहिलंच आहे, आशिष जाधवाचं हे पहिलंच आहे. आणि कमी वयात जिल्हा परिषदचं भोसे गटाचं तो निवडून येणार आणि गुलाल आमचाच आहे, संपला विषय.
नाही म्हणून काय?
दुसऱ्या पार्टीचा आमचा विचारच नाही आणि आम्हाला विचारू बी नका तुम्ही. भाजप रक्तात भगवा आहे, संपला विषय.
विजय बीजेपी.
आम्हाला काँग्रेस हा, बीजेपी, संपला विषय. आम्हाला दुसऱ्या पक्षाचा विषय नाही.
तानंगगावाचे सर्व नागरिक यामध्ये बीजेपीला पूर्णपणे सपोर्ट आहे आणि आशिष दादा विजय झाल्यासारखाच आहे. 9 तारखेला गुलाल आहे, त्यामुळे विजय बीजेपी. यामध्ये युवा नेतृत्व आहे. आशिष दादा वयाने 35 वर्ष स्वतः आशिष जाधवचे वय 32, 32 वयात एवढं काम केलेलं आशिष जाधवनी, गोरगरीब जनतेचं एवढं कार्य केलेलं आहे.
ओ काका.
त्यामुळं वयस्कर आणि तरुण पिढी सर्व आशिष दादाच्या पाठीशी आहे. त्यामुळे बीजेपी कमळ फुललेलं आहे तानंगावामध्ये आणि यामध्ये सोनी गण आहे ना, पूर्णपणे सपोर्ट केलेला आहे आणि आशिष दादाचा विजय झाल्यासारखा आहे.
दोन्ही बोस
महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदेची स्थापना 1960 साली झाली.
12 गावांनी सर्व
1960 पासून आतापर्यंत तानंगच्या इतिहासात पहिल्यांदाच तिकीट मिळाले. त्यामुळे पूर्ण 100% गाव आशिषदादांच्या पाठीमागे आहे.
2 वाजता 70% मतदान झालंय, म्हणजे भाजपचा विजय झालेला आहे.
70 वर्षात पहिल्यांदा भोसे मतदारसंघात कमळ फुलणार आहे. एकच हवा, आशिषदादांची हवा, कमळ फुलणार.
आशिष दादा, जिल्हा परिषद अध्यक्ष आशिष दादा.
कमळ फुललोय.